श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे बुधवार आणि आज आलेली आहे माघ महिन्यातील दुर्गाअष्टमी. आज संध्याकाळी आपल्याला एक उपाय करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे, जेणेकरून आपल्या घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा नष्ट होईल, आपल्या घराची, पतीची, मुलांची खूप प्रगती होईल. दुर्गाष्टमी ही आपल्या कुलदेवीसाठी समर्पित असते. या दिवशी आपण आपल्या कुलदेवीची सेवा केली पाहिजे. वर्षातून 4 वेळेस नवरात्र येत असतात आणि आत्ता सध्या माघ महिन्यातील गुप्त नवरात्र चालू आहेत. गुप्त नवरात्र जे आहे तर ते 28 जानेवारीपासून चालू झालेले आहे आणि 7 फेब्रुवारीला या गुप्त नवरात्रीची समाप्ती होणार आहे. या गुप्त नवरात्रीमध्ये आपण 10 महाविद्यांची पूजा करत असतो आणि ज्या वेळेस आपण या नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची आज पूजा करणार आहोत त्यामुळे आपली कुलदेवी ही आपल्यावरती खूप प्रसन्न होत असते. एखादं घर तुम्ही बघा, त्या घरामध्ये जर तुम्ही असं बघितलं ना की त्यांना त्यांच्या कुलदेवीचं नावसुद्धा माहीत नसतं, त्या घराची प्रगती कधीच होत नाही. त्यामुळे महिन्यातून एकदा तरी आपल्याकडनं आपल्या कुलदेवीची सेवा झालीच पाहिजे. मग तुम्हाला आज काय करायचं आहे, तुमच्याकडे कुलदेवीचा तुमचा फोटो असेल, मूर्ती असेल, त्यानंतर टाक असेल, त्यावरती तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकू घ्यायचं आहे आणि 108 वेळेस तुम्हाला नवार्णव मंत्राचं पठण करत करत 108 वेळेस हे कुंकू तुम्हाला कुलदेवीच्या डोक्यावरती म्हणजेच तिच्या टाकावरती सोडायचं आहे. त्यानंतर हे जे कुंकू आहे तर ते स्वतः तुम्ही घरामध्येच रोज तुम्ही लावलं तरीही चालेल, फक्त बाहेर आपल्याला ते कोणालाही एखाद्या सुवासीन जर आपल्या घरामध्ये आली तर तिला ते लावायचं नाही, कारण त्यामध्ये आपल्या देवीचा आशीर्वाद हा आपल्यासाठी असतो. एखादं खूप महत्त्वाचं काम आहे, त्या कामासाठी तुम्ही चाललेला आहात ना, तुम्हाला असं वाटतंय त्यामध्ये आपल्याला यश मिळावं, तर तुम्ही हे कुंकू लावून जा, बघा तुम्हाला त्या कामामध्ये नक्कीच यश मिळेल. आज शक्य झालं तर घरामध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथाचं आवर्जून पठण करा. नाही शक्य दिवसभरामध्ये कधीही पठण करणं तर मग तुमच्या कुलदेवीच्या मंत्रांची एक माळ तरी करा, किंवा मग जे सिद्धकुंजिका स्तोत्रम आहे तर त्याचं 16 वेळेस पठण करा, म्हणजे आपल्याला एक दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पठण केल्याचं पुण्य मिळत असतं. अगदी साध्या सोप्या ह्या सेवा आहेत, ह्या सेवा केल्यामुळे आपल्या कुलदेवी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते. आणि त्याचबरोबर बघा काय होतं, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, आणि तरीही आपल्याला काही या गोष्टी ज्या आहेत तर त्याचं सेवा केल्याचं फळ हे मिळत नाही. का? कारण काही चुका आपल्याकडनं होत असतात. आता आज दुर्गाअष्टमी आहे, मग आपल्या कुलदेवीची सेवा जर झालीच नाही, आपण तिच्या नावाच्या मंत्रांचा जपच केला नाही तर कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न होईल का? तर अजिबात नाही. त्यामुळे हे ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत तर त्या नक्की आवर्जून करा आणि त्याचबरोबर हा कापूरचा जो उपाय आहे तर तो करा. घरामध्ये सतत भांडण होत आहे, नवरा बायकोमध्ये भांडण होत आहे, आई मुलांमध्ये भांडण होत आहे, त्याचबरोबर घरामध्ये आजारपण आहे, लहान मुलं सतत आजारी पडत आहे, कोणतंही काम हातामध्ये घ्या त्यामध्ये कधीच तुम्हाला यश मिळत नाही, कोणतंही काम हे निर्विघ्नपणे पार पडत नाही. जे एखादं शुभ कार्य घरामध्ये घडत असेल तर त्या शुभ कार्यामध्ये कायम विघ्न येत असेल, घरामध्ये जर तुम्हाला काही नकारात्मक शक्ती जाणवत असेल, कष्ट करून मेहनत करूनही त्याचं फळ मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा टिकत नसेल, सतत कुठे ना कुठे हा पैसा खर्च होत असेल, त्याचबरोबर माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नसेल तर संध्याकाळी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय आता तुम्हाला कधी करायचा आहे तर संध्याकाळी तुम्हाला 5 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत हा जो माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये येण्याचा तिन्ही सांजेचा काळ असतो, ह्या कालावधीमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. नाही 9:30 वाजेपर्यंत शक्य तर तुम्ही 11 वाजेपर्यंत सुद्धा करू शकता, काहीच अडचण नाही आहे. आता काय करायचं आहे आपण त्याची माहिती घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा, जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. आता त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम कुलदेवी नमो नमः लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून आपल्या कुलदेवीची तुमच्यावरती कृपा होईल. आता काय करायचं आहे, सर्वात प्रथम आपल्याला 5 कापूरच्या वड्या घ्यायच्या आहेत. कापूर हा जर भीमसेनी असेल ना तर अतिशय उत्तम. कापूर ज्यावेळेस आपण घरामध्ये जाळत असतो त्यावेळेस आपल्या घरातील वातावरण तर सुगंधित होतच, पण त्याचबरोबर घरातील नकारात्मक शक्ती ह्या ज्या आहेत तर त्या संपून जातात. कापूरमध्ये अनेक प्रकारच्या दैवी शक्ती असतात आणि कापूर घरामध्ये जाळल्यामुळे घरातील ज्या काही इडापिडा वाईट बाधा घरामध्ये आहे तर त्या सर्व नष्ट होण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे रोज जर तुम्ही घरामध्ये कापूर जाळत असाल ना तर बघा घरामध्ये कधीच पती पत्नीमध्ये शक्यतो करून भांडण होणार नाही, त्याचबरोबर घरामध्ये एकोपा राहील, ह्या सर्व गोष्टी होतात. पण रोज शक्य नसतं तर ह्या ज्या काही पवित्र तिथी असतात ह्या पवित्र तिथींवरती आपण हे उपाय केलेच पाहिजे. त्यावेळेस त्याचा जो फायदा आहे तर तो आपल्याला होत असतो. उपाय करत असताना, सेवा करत असताना ती विश्वासाने आणि श्रद्धेने करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आता एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा मातीचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला ह्या ज्या कापूरच्या 5 वड्या आहेत तर त्या तुपामध्ये भिजवून तुम्हाला त्यामध्ये ठेवायच्या आहेत. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या वेळेस आपण ही मातीचं भांडं घेणार आहोत ना, त्यामध्ये अनेक प्रकारचे जे पंचतत्व असतात, ऊन, वारा, माती, पाऊस यांपासून ही मातीची पणती जी आहे तर ती बनवलेली असते. आता तुमच्याकडे नसेल तर अगदी तुम्ही प्लेट जरी घेतली तरीही चालेल. आता काय करायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम आपल्या घरामध्ये नारळ असतं, तर त्या नारळाच्या ज्या शेंड्या असतात ना तर त्या थोड्याशा काढून घ्यायच्या आहेत आणि त्या भांड्यामध्ये ठेवायच्या आहेत. त्यानंतर त्याच्याबरोबर जी दुसरी वस्तू आपल्याला लागणार आहे ती म्हणजे कडुलिंबाचा पाला जो असतो, ज्या कडुलिंबाच्या झाडाखाली साक्षात 64 योगिन्या ज्या आहेत तर त्या निवास करत असतात आणि त्या कडुलिंबाच्या पानामध्ये नकारात्मकता नष्ट करण्याची खूप मोठ्या प्रमाणात ताकद असते. तर थोडासा कडुलिंबाचा पाला तुम्हाला त्याच्यासोबत ठेवायचा आहे. नसेल तुमच्या आजूबाजूला तर तुम्ही स्किप केला तरीही चालेल, काहीच अडचण नाही. त्यानंतर तुम्हाला लवंगा घ्यायच्या आहेत, 2 अखंड फुलवाल्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला हे सर्व साहित्य जे आहे तर ते एकत्र ठेवायचं आहे. त्यानंतर देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. देवघरासमोर एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती करून घ्यायची आहे आणि तुम्हाला हा जो कापूर आहे ना तर तो त्या दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करून त्या जे वस्तू आपण घेतलेल्या आहे तर त्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर हे सर्व प्रज्वलित झालं की संपूर्ण घरातून याची जी धुनी आहेत ना तर ती तुम्हाला द्यायची आहे. एक 5 मिनटं तुम्ही तुमच्या घराचे दरवाजा, खिडक्या ज्या आहेत तर त्या बंद जरी करून घेतल्या तरी चालेल, जेणेकरून हा जो धूर आहे तर तो बाहेर जाणार नाही. आणि 5 मिनिटांनी तुम्ही उघडून द्यायचं आणि नंतर बघा तो धूर जसा बाहेर जाईल तशी आपल्या घरातील नकारात्मकता सुद्धा जी आहे तर ती बाहेर जाईल. त्यानंतर हे सर्व साहित्य आपण आपल्या संपूर्ण घरातून फिरून आपल्या मुख्य दरवाजावरती यायचं आहे. आपलं हॉल, किचन, बेडरूम संपूर्ण ठिकाणी फिरवायचं आणि उंबरठ्यावरती ह्या वस्तू ठेवायच्या आहे. आणि त्यानंतर तिथे तुम्हाला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत राहायचा आहे किंवा तुमच्या कुलदेवीच्या मंत्राचा किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर या वस्तू जळत आहे तोपर्यंत जळून द्यायच्या, आपल्या कुलदेवीला प्रार्थना करायची आणि त्यानंतर हे जे साहित्य आहे तर ते थंड झाल्यानंतर निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. एखाद्या झाडाच्या खाली जरी टाकलं तरीही चालेल. अशा पद्धतीने तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा जो फायदा आहे तर तो होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.